आई कुणाच, आई कुणाच, आई कुणाच ऐकू नको ग, आई मजला मारू नको ग. आई कुणाच ऐकू नको ग, आई मजला मारू नको ग. या या गवळणी भांडखोर, मला म्हणत्या ती गोकुळचा चोर. या या गवळणी भांडखोर, मला म्हणत्या ती गोकुळचा चोर. आई कुणाच, आई कुणाच, आई कुणाच ऐकू नको ग, आई मजला मारू नको ग. आई कुणाच ऐकू नको ग, आई मजला मारू नको ग. नाही केली कुणाची मी चोरी, या या खोट बोलतात नारी. नाही केली कुणाची मी चोरी, या या खोट बोलतात नारी. आई कुणाच, आई कुणाच, आई कुणाच ऐकू नको ग, आई मजला मारू नको ग. आई कुणाच ऐकू नको ग, आई मजला मारू नको ग. या या गवळणी भांडखोर, मला म्हणत्या ती गोकुळचा चोर. या या गवळणी भांडखोर, मला म्हणत्या ती गोकुळचा चोर. आई कुणाच, आई कुणाच, आई कुणाच ऐकू नको ग, आई मजला मारू नको ग. आई कुणा.